राम कृष्ण हरी मंडळी, तर सगळ्यांना जय शिवराय. तर बघू शकताय आजचं वातावरण कसं आहे. आज पूर्ण धुकंच आहे, बघू शकता जिकडं तिकडं धुकंच आहे. आता सकाळचे गेले 8 वाजले. आता हे टमाटे बघू शकता कसं दैवार पडलंय. ते पेपर बघू शकता कसं नाही का धुकंच आहे. तर आपली बी एक टोमॅटोची एक सरी कल्टी झाली थोडी, ती आता उभी करायची आपल्याला. हे थोडा पाऊस बी झाला, हे वातावरण बी चेंज होऊन गेलं. इतकं दुःख आहे का बोलायचं नाही, कारण की इकडं बघा जिकडं तिकडं पुरं जाम आहे. सूर्य बी बघू शकता इथं जवळ आलाय, दिसणारच नाही. तर आपल्या टमाट्याला आहे ना काळायचं, आता फवारणी करायची. आता हे धुकं गेल्याशिवाय काय फवारता येणार नाही आपल्याला, कारण की नुसतं दैवारच पडलंय. आता ही सरी आपली पुढं जाऊन थोडी कल्टी झाली पुढं नाही का, तिला आता उभी करून घेऊ. हे पण आपण आता वावर वालावलंय, त्यात घेवडा पेरायचा आहे आपल्याला. पण आहे ना आता हे वातावरण ऊन पडलं ना ते ओलून ठेवलं, पण मग ते आता वाफावं येईना ते. इथं मस्त खतं सोडायचं आहे आपलं. इथं टिप्पण भरून ठेवलेलं आहे. अजून इथे एक वलवायचं आहे आपल्याला अजून. हे बघू शकता पूर्ण वल्ल वावर आहे आता, पूर्ण वल्ल आहे ते. तर औषध माराय थोडं दैवार सुकून द्यायला लागेल, मगच औषध मारता येईल. काकडीला औषध मारले काल, आता हे यालाच मारायचे. ते मिरची या साईडला, मिरची आताच लावले, थोडी लेट लावले. तर अजून वातावरण काही फ्रेश होईना. तर बघू शकता आता इथं सूर्य काही दिसणार नाही आपल्याला. आता हे सगळं हिरवं हिरवं दिसतंय सगळं मागं, कारण की आता लागवडी झाली. आता ते वरती दिसतंय ते हिरवं, तिथं ना काकडी होती, आता ती काकडी काढली आपण. आता तर तिथं आपल्याला आता मक्का लावायची शेटकुने नाही का. आता इथं नळ्या आथरून घेतल्या आज, तर बघू शकताय. आता उद्याकडे याचा कागद आथरायचं काम करून टाकू आपण. ते राहता राहता राहूनच गेलं आता.
तर आता आज किंवा उद्या का कागद टाकून घ्यायचे. अजून खाली एक वावराला रोटर मारायचे, त्याच्यात बी घेवडा लावायचा आहे आपल्याला. तर असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. मिरचीला एक प्रॉब्लेम झाला होता, असं शेंडा स्टॉप झाला होता तिचा. तर बघू शकता आता तिचा शेंडा आज बऱ्यापैकी फ्रेश झाला आहे, कारण की तिला अजून एक औषध मारायचं बाकी. वातावरणानं काय झालं, गोळावर आलं माल, फ्रेश वातावरण नाही. मोहरीचं बघा, मोहरीला कशा फुलं लागले, मस्त प्रकारे. मला नाही काय आजार राहत, पण जास्त क्वांटिटी लावली का आजार येणार. थोडी क्वांटिटी लावली का अशी आपाप उतरतं, त्याला काय प्रॉब्लेमच येत नाही. पण आपण जे लावितो त्याला दररोज खत औषध सोडतो, पण त्याला आजार जास्त. तर चला मित्रांनो, भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. त्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलची लिंक आपल्या मित्रांना शेअर करा, जेणेकरून आपले सबस्क्रायबर वाढतील. तर चला, एक सबस्क्रायबर आपल्या व्हिडिओसाठी नक्की करा, लाईक करा. धन्यवाद मित्रांनो.